राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री आणि सरकारनं एक निर्णय घेतला की आज शाळेचा पहिला दिवस, मग तो जिल्हा परिषद असो, शासकीय आश्रमशाळा असो, अनुदानित असो, कुठल्याही शाळेचा आज एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आज पहिल्या दिवसाचं स्वागत त्या ठिकाणी करायचं. ते नवीन ॲडमिशन घेणारे विद्यार्थी असतील, त्यांचे पालक असतील, त्यांच्याबरोबर एक हितगुज करावी आणि त्या माध्यमातून वेगवेगळ्या अडीअडचणींचाही पाढा त्या ठिकाणी वाचावा. पण शक्यतो अडचणींचा पाढा वाचण्यापेक्षा आता ह्या त्या मुलांना शुभेच्छा द्याव्यात, अशा दृष्टीनं हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी प्रत्येकाला वेगवेगळ्या ठिकाणची शाळा तुम्हाला कुठं जिथं सुटेबल असेल तिथं जाण्याच्या संदर्भात सांगितलं. आणि आदिवासी विकास मंत्री महोदयांनी आज नाशिक जिल्ह्यात मुंढेगावला येऊन आणि शाळेचा पहिला दिवस साजरा करण्याचं जे काही किंवा पहिल्या दिवसाचा कार्यक्रम घेण्याचं जे एक मान दिला, त्याबद्दल मी नाशिक जिल्ह्याच्या वतीनं, आदिवासी समाजाच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं मी साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो.
तर राज्यात ठिकठिकाणी आज स्वागत झालंय, पण आदिवासी विभागातले विद्यार्थी गणवेशापासून वंचित आहेत अजून गणवेश मिळाले
साहेब बोलणार आहेत त्याच्यावर.
तुम्ही भाषणामध्ये दुसरी बाजू देखील मांडली की इंग्लिश टीचर
मी आता किती भाषा मांडू शकतो हे तर पहिलंच मी सांगितलं. त्याच्यामुळे आजचा दिवस पहिला दिवस आहे ना, तशाच पद्धतीने मला प्रश्न विचारा नसेल तर ते फार लांब जाईल मग. धन्यवाद.